नमस्कार, मी रानकवी. माझी एक शेत शिवारातील कविता आपणासमोर ठेवत आहे. कवितेचं शीर्षक आहे शेत माझी पंढरी. चला जाऊया जाऊया रानात, चला जाऊया जाऊया रानात, मन डोलत हिरव्या पिकात, मन डोलत भरल्या पिकात, मन नाचत हिरव्या पिकात. माझ्या हाती विळा दोरी, मी हो रानाचा वारकरी. माझ्या हाती विळा दोरी, मी हो शेताचा वारकरी. चला जाऊया जाऊया रानात, मन डोलत भरल्या पिकात. चला जाऊया जाऊया रानात, मन डोलत भरल्या पिकात. पाखरांची मंजूळ गाणी मला वाटते अभंगवाणी. पाखरांची मंजूळ गाणी मला वाटते अभंगवाणी. चला जाऊया जाऊया रानात, मन डोलत भरल्या पिकात. चला जाऊया जाऊया रानात, मन डोलत भरल्या पिकात. शेताची हो करू चाकरी, कष्टाची मग मिळे भाकरी. शेताची हो करू चाकरी.